राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
टॉयलेटच्या आत गिझर, नळ वगैरेची मांडणी वास्तुनियमानुसार करता येईल का?
टॉयलेटच्या आत गिझर, नळ, आरसा, वॉश बेसिन यांची मांडणी वास्तुनियमानुसार करता येते. एक सर्वसाधारण प्लान तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. नवीन घर बांधणाऱ्यांनी किंवा रिनोव्हेशन करणाऱ्यांनी शक्य झालं तर त्याप्रमाणे रचना करावी. अर्थात ज्यांना शक्य नसेल त्यांनी संत्रस्त होण्याची गरज नाही. पॉट शक्यतो उत्तराभिमुख बसवावा, म्हणजे दक्षिण भिंतीला बसवावा, जेणेकरून दिवसा किंवा रात्री केव्हाही या टॉयलेटचा वापर करता येईल. पाण्याचा नळ, शॉवर पूर्व किंवा उत्तर भिंतीवर बसवावं, जेणेकरून स्नान करताना पूर्वेकडे तोंड राहील. गिझर आग्नेयाला बसवावा, वॉश बेसिन उत्तर किंवा ईशान्येला बसवावं, पण ईशान्येच्या अगदी कोपऱ्यातही नको.
घरात गालिचा असावा का?
धुळीचा उपद्रव नसेल आणि वेळच्या वेळी साफसफाई होणार असेल तर आणि तरच गालिचा टाकावा, अन्यथा नको. सिंथेटिक मटेरियलचा गालिचा वापरू नये.
सकाळी मी शंख वाजवीत असताना आमचे पुरोहित घरी आले. त्यांनी सांगितलं की घरात शंख वाजवू नये. शंख युद्धप्रसंगी वाजवतात. तो घरात वाजवला तर युद्धाचे प्रसंग निर्माण होतात. पुरोहितांनी सांगितलं ते खरं आहे का?
तुमचे पुरोहित तर्कतज्ञ आहेत. असल्या तर्कतज्ञांची मला खरंच भीती वाटते. कशाचा कशाशीही बादरायण संबंध सोडून ते काय काय प्रसवतील त्याचा काही नेम नाही. चाकूसुरीचा वापर खून करण्यासाठी होतो, म्हणून चाकूसुरी घरात ठेवूच नका, भाजी दातांना कुरतडून कापा असा सल्ला द्यायलाही ते लोक मागं पुढे बघणार नाहीत. देवळात शुभप्रसंगी, मिरवणुकीत आणि विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी शंख वाजवला जातो. लक्षात घ्या की उद्देश महत्त्वाचा आहे. शंखनाद आणि घंटानाद हे मंगलध्वनी आहेत. निगेटिव्ह एनर्जीला मंगलध्वनी सहन होत नाहीत. शुभ ब्रह्मांड ऊर्जेला चालना देण्याची, अशुभ ऊर्जेला बाहेर हाकलवण्याची क्षमता शंखनाद आणि घंटनादात नक्की आहे. म्हणून घरात शंखनाद जरूर करावा. आणि युद्धाचा तर्क वादापुरता जरी मान्य केला तरीही शंख वाजवायला हरकत नाही, कारण रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशीच आजची जीवनशैली आहे. खचाखच भरलेल्या ट्रेनमध्ये घुसताना, धावती बस पकडताना, ऑफिसमध्ये कावेबाज सहकाऱ्यांशी निपटताना रणांगणावरचं चातुर्य आणि चापल्याची गरज असते. शंखनाद केल्यानंतर शरीरात निर्माण होणारी स्फूर्ती रोजमर्राच्या जिंदगीत नक्कीच उपयोगी पडणारी आहे.
घरात गरुड, शंख, ओम वगैरे शोपीस म्हणून ठेवता येतील का?
कोणतीही मंगलकारी चिन्ह घरात शोपीस म्हणून ठेवायला हरकत नाही.
ओम घरात कुठेही ठेवायला हरकत नाही. प्रणवाकार ओम ठेवला तर अतिशय उत्तम. नैऋत्य ही विष्णूची दिशा आहे म्हणून तिथे शंख किंवा शांत रसातला गरुड ठेवावा. बघा, गरुड शांत रसातला हवा, रौद्र रसातला नको. उत्तर ही कुबेराची आणि धनाची दिशा आहे. करिअर याच दिशेवरून बघतात. झेप घेतलेलं गरुड इथं ठेवलं तर करिअरसाठी चांगलं आहे. पूजेत फक्त उजव्या मुखाचे म्हणजे दक्षिणावर्ती शंख ठेवावेत आणि डावे शंख फक्त शोपीस म्हणून ठेवावेत. मोती शंख पूजेत ठेवायचा असेल तर त्यात अष्टगंध भरून पांढऱ्या कापडाच्या आसनावर तो ठेवावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय उत्तम आहे. घरात कटकटी फार होत असतील तर समईच्या तळाच्या गोलावर पांढरे शंख ठेवावेत आणि गाईचं वितळलेलं तूप टाकून ही समई प्रज्वलित करावी.
मी व्यावसायिक आहे. जिन्याच्या पोस्टवर मी सिंहाचे पुतळे बसवलेत, ते चालतील काय?
आपण राजकारणात सक्रिय असाल किंवा शासन पातळीवर एखादं अधिकाराचं पद म्हणजे मंत्री, महापौर वगैरे भूषवत असाल तर सिंहाचे पुतळे चालतील. पण आपण राजकीय नेते नसाल तर सिंहाचे पुतळे काढून टाका, त्याऐवजी हत्ती किंवा मोराचे पुतळे लावा.
तिजोरीसाठी सर्वोत्तम दिशा कोणती?
उत्तर, पश्चिम आणि वायव्य या दिशेत तिजोरी ठेवता येईल. माझं मत विचाराल तर प्रॅक्टिकल अनुभवावरून सांगतो की तिजोरी उत्तरेलाच ठेवावी. उत्तरेतली जी पदं तिजोरीसाठी सुचवण्यात आलेली आहेत त्यांची नावं बघा. सोम म्हणजे कुबेर, मृग किंवा अनंत म्हणजे विष्णू, पृथ्वीधर म्हणजे विष्णू. आता श्री कुबेराच्या आणि श्री विष्णूच्या पदात तिजोरी ठेवणं जास्त संयुक्तिक आहे असं नाही का तुम्हाला वाटत? वास्तुशास्त्रातल्या प्रमुख ग्रंथांनी फक्त उत्तर दिशा सांगितले. बँका किंवा व्यापारी आस्थापनात एक मुख्य तिजोरी आणि अन्य छोट्या तिजोऱ्या असा प्रकार असतो. छोट्या तिजोऱ्या किंवा कॅश काउंटर ठेवण्यासाठी त्यांना पूर्व, पश्चिम आणि वायव्य या दिशाही वापरता येतील.
माझ्या एका मित्राचं ज्वेलर्सचं शॉप होतं. काही कारणामुळं त्यानं हे शॉप बंद केलं. तिथलं फर्निचर आणि तिजोरी मी विकत घेतली आहे, चालेल ना?
फर्निचरचा काही प्रॉब्लेम नाही, पण सेकंड हँड तिजोरी खरेदी करू नये. भंगार सामानाची दुकानं, चोर बाजार किंवा लिलावातून तिजोरीची खरेदी करू नये. पैशाच्या अडचणीमुळे कोणी तिजोरी विकत असेल तर चुकूनही खरेदी करू नये. आपण खरेदी केलेली तिजोरी एकतर आपण फेकून द्यावी किंवा स्टोरेजच्या कपाटासारखा तिचा वापर करावा. पैसे, दागिने, महत्त्वाची कागदपत्र ठेवण्यासाठी तिचा वापर करू नये.
आमचा बंगला आहे. कंपाऊंडमध्ये कुत्र्यासाठी शेड बांधायची आहे. कोणत्या दिशेला बांधू?
कुत्रा किंवा पाळीव प्राण्यासाठी वायव्येला शेड बांधावी. पण ही शेड बांधताना एक काळजी घ्यावी, ती कंपाऊंडचा पार्ट होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. कंपाऊंडपासून थोडंसं तरी अंतर राखून ती स्वतंत्रपणे बांधायची आहे.
माझ्या ऑफिसच्या केबिनमध्ये माझी बसण्याची खुर्ची आणि मागची भिंत यात बरंच अंतर आहे. ते वास्तुशास्त्राच्या दृष्टीने योग्य आहे का?
खुर्ची आणि पाठची भिंत यात खूप अंतर असेल तर नोकरीत अस्थैर्य, वरिष्ठांकडून सहकार्य न मिळणं, सहकाऱ्यांकडून राजकारण खेळलं जाणं असे अनुभव येतील. खुर्ची भिंतीला टेकून ठेवता आली तर बघावं. अगदीच शक्य नसेल तर खुर्ची आणि भिंत यातल्या गॅपमध्ये मोठ्या आकाराचा मेटल टर्टल किंवा ड्रॅगन हेडेड टर्टल ठेवावा.
कोकणात माझं घर आहे. घराच्या पुढच्या दरवाजातून मागचा दरवाजा दिसतो. हे चालेल का?
घराच्या पुढच्या दारातून मागचं दार दिसणं म्हणजे पुढच्या दरवाजाचा वेध मागच्या दरवाजानं होणं. ज्या घराच्या पुढच्या दरवाजाचा वेध मागच्या दरवाजानं होतो अशा घराला भिन्न देह वास्तू असं म्हणतात. हे घर अशुभ असतं. येथे कोणत्याच गोष्टीची भरभराट होत नाही. असं घर स्वतःच्या मालकापेक्षा दुसऱ्याची भरभराट व्हावी अशी इच्छा धरतं. घराच्या पुढच्या दरवाजातून मागचा दरवाजा दिसत असेल तर दोघांच्या मध्ये भिंत घाला किंवा दोघांपैकी एक दरवाजा सरकवा. राधे राधे.